हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8:30 आणि हे पहा अशी सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. Good morning. तर आमची गुड मॉर्निंग बघा अशी आज झालेली आहे. खरं तर दररोजचीच असते. आज आपल्याला शेणखत पसरवायचं आहे. मजूर बघत होती पण मजूर काही केले मिळेनात. मग आज सकाळी सकाळी मसाले सगळे मस्तपैकी चाळून घेतले. उन्हाच्या आधी बरीचशी कामं आवरली आणि हाताला काम असलं की नक्कीच कंटाळा असं नाही, पण थोडंसं नियोजनबद्ध झालं की बरं पडतं. मग आई, भाऊ आणि चिरंजीव आणि आहोंची मदत मला झालेली आहे. आता ह्या लोकांना मी छोटीशी पार्टी देणार आहे. मस्तपैकी भाकरी बनवली, स्वयंपाक वगैरे केलेला आहे, कारण आई तिकडनं आलेली आहे तिच्याकडून. आणि म्हटलं ते लोक सकाळी सकाळी लवकर आलेत. आईला म्हणलं मग स्वयंपाक वगैरे काय करू नको, आज मस्तपैकी पार्टी आणि मज्जा. तर असं मस्त शेत केलेलं आहे, बघू शकता. कॅमेरा फार हलत असणार आहे, एकच मिनटं. आणि ते लोक जवळ गेले का शूटिंग काढून देणार नाहीत ना, म्हणून ते म्हणतात आम्हाला कॅमेऱ्यात घेऊ नको, नको नको तिकडेच टाकू. तसं कदाचित यावर्षी ओट पडावं नाही मला असं वाटतं, पण बघू. हे पहा, यांनी पण आपलं बघून मस्त की शेत तयार केलं. असं अशी माती वगैरे लावून घेतली मस्त. आणि हे पहा बघू शकता आपण, त्यांचं घरचं खत असतं बरं का त्यांच्याकडे, शेळीपालन असल्यामुळे मग आपल्याला ना आपल्याला विकत विकत घ्यायचे. हे बघू शकता आपण असं. आता मस्तपैकी सुरुवात होणार आहे आणि पसरवतो आता, लवकर संपायला पाहिजे फॅमिली. तर असं सगळी धावपळ असते आणि व्हिडिओ बनवायचा म्हटलं ना तर खरंच वेळ नाही. आता आता नाही व्हिडिओ बनवू शकणार मी, कारण मला आता काम करायचं आहे. हां, हे आईकडे टब आहेत ना, हे कसे असे मापात आहेत मस्त, असे छान किनार लावून घेतले. आ असं बघा, बघ तेवढं आपण अंगावर करत होतो तेवढं तेवढं ट्रॅक्टरने करावं लागलं का नाही बघ. थोडी माती खणली होती का ती.
हा मग ते आता सारखं तिंबायला तिंबायला
असं असं एवढ्या एरियामध्ये आम्ही ते आता पसरवणार आहोत.
ती आहे ना.
सांडे अजून एक थर तुम्हाला चढवायचं आहे.
हो ना, काय करावं, माणसंच भेटत नाहीत.
दगड आज दगड इथं दगड होती ना,
हेच त्यांना म्हणलं एक ट्रॉली ओढून नेऊ तिकडं तर काय.
ट्रॉली खायला किती वेळ लागतो? 10-15 दगडी टाकल्या मी, आज कड्या घालून दगडी आणून ती सांड उचलले. मग आहेत का दगडी इथं? आहेत का दगडी इथं?
पप्पांना नको ना उचलून देऊ बाळा.
याला म्हणलं उचलून द्या ना.
नाही तर पप्पांना भरू दे, आपण नेऊ.
छोटी छोटी फॅमिली आहे.
हा पण तेच भीती वाटते बाबा.
छोट्या फॅमिली ना पप्पांकडे आहे काय ते.
हो ना रे बाबा, भीती वाटते, काय सांगतो.